नमस्कार. ॲडमिशन प्रोसेस जी आहे मेडिकल सायन्ससाठी M B B S, B D S, B M S, B H M S आणि फिजिओथेरपीसाठी सर्व अलाइड कोर्सेससाठी ग्रुप ए, ग्रुप बीच्या आणि त्याचबरोबर एम बी बी एस आणि बी डी एसचं कॅप राऊंड वनचं शेड्यूलसुद्धा जाहीर झालेलं आहे महाराष्ट्रासाठी. तर ते शेड्यूल आणि डेट कधीपर्यंत एक्सटेंड झाली त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायची आणि मॅनेजमेंट अत्यंत कमी बजेटमध्ये करायचं असेल तर त्यांनी लवकरात लवकर ऑफिसेसला किंवा दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते सध्याला एक्सटेंड करण्यात आलेलं आहे चोवीस आठ दोन हजार चोवीस, म्हणजे उद्यासाठी हा रात्री बारा वाजेपर्यंत हे डेट जी आहे ती एक्सटेंड करण्यात आलेली आहे. पेमेंटसुद्धा तुम्हाला त्याच डेटमध्ये दि करायचं आहे. चोवीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि पेमेंट दोन्हीही तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचं आहे पूर्ण कोर्सेससाठी. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे कलर्ड कॉपीज त्याचबरोबर स्कॅन कॉपीज ज्या आहेत त्या अपलोड करायच्या आहेत चोवीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजेच उद्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्याचबरोबर तुमचं पेमेंट ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला एक दिवस वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर एम बी बी एस आणि बी डी एसचं शेड्यूलसुद्धा सी ई टी सेलद्वारे जाहीर करण्यात आलं आहे. ते शेड्यूल आपण आता बघूयात. तर publication of a reg register candidate list म्हणजे आपण त्याला एस एम एल म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन बरोबर आहे की नाही आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे तर त्यांचा जो काही एक कॅन्डिडेट लिस्ट आहे ती पब्लिश केली जाईल. तर ती सव्वीस तारखेला पब्लिश केली जाणार आहे. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजेच त्याला आपण एक प्रोव्हिजनल एस एम एल म्हणू शकतो, स्टेट मेरिट लिस्ट. म्हणजे समजा तत्सम आपल्या महाराष्ट्रातील अडीच हजार विद्यार्थी एम बी बी एससाठी ॲडमिट होतात दरवर्षी, तर पन्नास हजार तीस हजार याप्रमाणे विद्यार्थी रजिस्टर्ड करतात आणि त्यामध्ये आपला रँक कुठे बसतो तर त्याचं त्याला आपण जनरल मेरिट लिस्ट म्हणतो, तर ती पब्लिश केली जाणार आहे सत्तावीस आठ दोन हजार चोवीस. त्यानंतर प्रेफरन्स फॉर्म हा तुम्हाला सत्तावीस तारखेपासनं तर एकोणतीस तारखेपर्यंत हा तुम्हाला एम बी बी एस आणि बी डी एसच्या विद्यार्थ्यांसाठी प्रेफरन्स फॉर्मसुद्धा चालू करण्यात आलेला आहे सत्तावीस तारखेपासनं तर एकोणतीस तारखेपर्यंत. त्यानंतर तुमचं फर्स्ट राऊंडचं डिक्लेरेशन आहे ते तीस तारखेला संध्याकाळपर्यंत येऊन जाईल, परंतु आता त्यांनी तीस तारीख सांगितली, मला तरी नाही वाटत शक्यतो दरवर्षीचा अनुभव आहे की तीस तारखेला येईल. एकोणतीस तारखेपर्यंत आपला चॉईस फिलिंगच आहे, तर त्यामुळे साधारणतः तीस तारखेच्या अबोज हे तुमचं रजिस्ट्रेशन येईल. त्यानंतर फिजिकल जॉईनिंग ती आहे ती साधारणतः एकतीस तारखेपासनं तर चार सप्टेंबरपर्यंत तुम्हाला जर ज्या विद्यार्थ्यांना रिटेन्शन करायचे ते रिटेन्शन करू शकतात, ज्यांना जॉईनिंग करायचे त्यांना जॉईनिंगसुद्धा करू शकतात. तर या प्रकारे जे नवीन शेड्यूल आहे M B B S B D एससाठी तर ते जाहीर करण्यात झाले आलेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना बी एम एसला ॲडमिशन करायचं आहे किंवा फिजिओथेरपी किंवा अलाइड कोर्सेससाठी ॲडमिशन करायचं आहे तर यांचं जे काही शेड्यूल आहे इन ड्यू कोर्स ऑफ टाईममध्ये पब्लिश करू असं सी ई टी सेलने सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला जर सांगायचं झालं तर एम बी बी एस आणि बी डी एसचं रजिस्ट्रेशन झालं आणि त्याचबरोबर राऊंडसुद्धा झाला, तर त्यानंतर आपलं बी एम एसचं रजिस्ट्रेशन हे लवकरच चालू होईल. त्याचा आम्ही अपडेट जे आहे ते आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला आणि या चॅनललासुद्धा देऊ. त्यामुळे तुम्ही चॅनलला जर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, नाही केलं तरी चालेल. आणि व्हॉट्सअप ग्रुपला अपडेटसाठी जॉईन होऊन घ्या. आणि काउन्सिलिंग जर कोणाला जॉईन करायचे असेल, पेड काउन्सिलिंग, आणि त्याचबरोबर जर कोणत्या विद्यार्थ्याला मॅनेजमेंटमध्ये अत्यंत कमी बजेटमध्ये ॲडमिशन करायचं असेल तर लवकरात लवकर ऑफिसेसला व्हिजिट करा. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं ऑफिस आहे. आणि कोणाला ऑनलाईन जर जॉईन करायचं असेल, मॅनेजमेंट ॲडमिशन करायचं असेल, डायरेक्ट आपण कॉलेजमध्ये ॲडमिशन देऊ तुम्हाला विदाऊट डोनेशन, तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.